सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील, radhakisan karhale official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेविषयी जो संभ्रम आहे, फॉर्म कधी सुरू होणार, फॉर्म कसा भरायचा किंवा फॉर्म कुठे जमा करायचा याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच या योजनेचा जो फॉर्म आहे तो फॉर्म संपूर्ण कशा प्रकारे भरायचा आहे याविषयीही सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण फॉर्म कसा भरायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील, radhakisan karhale official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेविषयी जो संभ्रम आहे, फॉर्म कधी सुरू होणार, फॉर्म कसा भरायचा किंवा फॉर्म कुठे जमा करायचा याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच या योजनेचा जो फॉर्म आहे तो फॉर्म संपूर्ण कशा प्रकारे भरायचा आहे याविषयीही सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण फॉर्म कसा भरायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज अशा प्रकारचा हा अर्ज आहे. या अर्जामध्ये आता सुरुवातीला आपण बघू, 1 नंबरचा ऑप्शन आहे महिलेचे संपूर्ण नाव, जे आपल्या आधार कार्डवर आहे. महिलेच्या ज्या आधार कार्डवर जे नाव आहे ते नाव पहिल्यांदा संपूर्ण नावाच्या समोर टाकून द्यायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, म्हणजे तुमच्याकडे जर TC असेल तर त्या TCवर जे नाव आहे ते नाव या ठिकाणी महिलेचे लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव म्हणजेच जे संपूर्ण नाव आहे तेच लग्नानंतरचे नाव खाली येईल. त्यानंतर जन्मदिनांक, आधार कार्डवर जो जन्मदिनांक आहे तो जन्मदिनांक आपल्याला पहिल्यांदा दिनांक, त्यानंतर महिना आणि त्यानंतर वर्ष अशा प्रकारे टाकायचा आहे. त्यानंतर त्या महिलेचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, जो आधार कार्डवर आहे तो पत्ता या ठिकाणी अर्जदाराचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी अर्जदाराचे हमीपत्र आपण खाली या फॉर्मसोबतच बघणार आहोत. त्यानंतर 5 क्रमांकाचा आहे तो बँक पासबुक, या ठिकाणी आपल्याला अर्जदार महिलेचे बँक पासबुक जोडायचं आहे. त्यानंतर अर्जदार महिलेचा फोटो, पासपोर्ट फोटो या ठिकाणी या अर्जासोबत द्यायचा आहे.
ही पूर्ण माहिती जी आहे अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा, अशा प्रकारची ही सूचना देण्यात आलेली आहे. म्हणजेच ही माहिती पूर्ण जी आहे अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्याला हा फॉर्म पूर्ण भरून जमा करायचा आहे. त्यानंतर त्या महिलेचे जन्म ठिकाण म्हणजेच जन्म ज्या गावी झालेला आहे त्या गावचे ते गावाचं नाव, शहर, त्या गावचा जिल्हा कोणता येईल किंवा ते गाव ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका जे आहे ते, त्यानंतर त्या गावचा पिनकोड, अशा प्रकारे जन्म ठिकाणाच्या विषयी या ठिकाणी डिटेल्स टाकायचे आहे. त्यानंतर 5 क्रमांकाला आहे मोबाईल क्रमांक, अर्जदार महिलेचा या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आहे आधार क्रमांक, अर्जदार महिलेचा जो आधार क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 7 नंबरचा आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजेच आपण शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचे जर आपल्याला पैसे मिळत असतील, जसे की कोणाला निराधार वगैरे पगारी असतात त्या मिळत असतील तर होय करायचं आणि जेवढी रक्कम आपल्याला महिन्याला मिळते ती रक्कम या ठिकाणी टाकायची आहे. मिळत नसेल तर नाही या ऑप्शनवर क्लिक करायचं, राईट करायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती या ठिकाणी विवाहित आहे, घटस्फोटित आहे, विधवा आहे, परित्यक्त आहे, निराधार आहे. या 5 ऑप्शनपैकी आपल्याला आपण ज्या ऑप्शनमध्ये बसतो ते आपल्याला वैवाहिक स्थितीच्या समोर लिहायचं आहे आणि टिक करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे 9 क्रमांक आहे, अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. या ठिकाणी आपल्याला बँकेचे पूर्ण नाव टाकायचं आहे. आपल्या बँक पासबुकवर आपल्याला ज्या बँकेचं बँक पासबुक आहे त्या बँकेच्या पासबुकवर त्या बँकेचं नाव असते, त्या बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव म्हणजेच अर्जदार महिलेचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर अर्जदार महिलेच्या बँक पासबुकवर जो खाते क्रमांक असतो तो खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्या बँक पासबुकवरचा IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. हे बँक डिटेल्स खूप महत्त्वाचे आहे, कारण हे जे आर्थिक लाभ आहे तो पूर्ण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजे DBTद्वारे आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे बँक डिटेल्स ही आपण अतिशय काळजीपूर्वक टाकायची आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, हो किंवा नाही, म्हणजेच आपले बँक खातं आधार लिंक आहे का नाही हे या ठिकाणी विचारत आहे. होय करायचं आणि आपले जर नसेल तर आपण बँकमध्ये जाऊन आधार लिंक असलेला एक फॉर्म असते, तो फॉर्म भरून त्याला आधार आणि बँक पासबुकची प्रत जोडून बँकमध्ये द्यायचं आहे, तेव्हा ते आधार लिंक होऊन जाईल. या ठिकाणी आपल्याला होय करायचं आहे. त्यानंतर 11वा क्रमांक आहे नारी शक्ती प्रकार. या ठिकाणी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला या ठिकाणी ऑप्शन दिलेले नारी शक्ती प्रकारचे. तर याच्यामध्ये आपल्याला जो नारी शक्ती प्रकार आहे तो आपण निवड करायचा आहे. त्यानंतर 12व्या क्रमांकाचा आहे खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर करण्यात याव्या, अपलोड करण्यात याव्या. या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम आहे आधार कार्ड, 2 नंबरचा आहे अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. या ठिकाणी आपल्याला आता डॉक्युमेंट कागदपत्रामध्ये शिथिल करण्यात आलेलं आहे. अधिवासच्या आणि जन्म प्रमाणपत्राच्या ऐवजी आपल्याला आता सध्या मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC किंवा राशन कार्ड या चारपैकी एक डॉक्युमेंट द्यायचं आहे, एक आधार कार्ड. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला सुद्धा सूट देण्यात आलेली आहे की ज्यांचे पिवळे आणि केशरी राशन कार्ड आहे त्यांना उत्पन्न प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर या अर्जासोबतच अर्जदाराचे हमीपत्र अशा प्रकारचे हे दुसरे पेज आहे जे आपल्याला या अर्जासोबत जोडायचे आहे. या ठिकाणी असं दिलेलं आहे की मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.50 लाख रुपयापेक्षा अधिक नाही, म्हणजेच 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही, अशा प्रकारची या ठिकाणी आपण स्वयं घोषणा द्यायची आहे. या बॉक्सला राईट करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे आपल्या कुटुंबातील कोणीही इन्कम टॅक्स भरत नाही, अशा प्रकारचं घोषणापत्र द्यायचं आहे. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. त्यानंतरच आहे मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या 1500पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही.
तसेच माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. या ठिकाणी ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर सोडून कोणतंही वाहन नोंदणीकृत नाही, असे हे जे बॉक्स आहेत त्या बॉक्सला राईट करायचं आहे. त्यानंतर खाली दिलेलं आहे शपथपत्र. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमॅट्रिक किंवा वन टाइम पिन OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. अशा प्रकारचे हे हमीपत्र आहे आणि या ठिकाणी अर्जदाराची सही करायची त्या महिलेची. नोट काय दिलेली आहे, उक्त म्हणजे वरील दिलेलं प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. म्हणजेच हे पूर्ण जे फॉर्म आहे तो फॉर्म ऑनलाईन अर्ज भरण्याच्या संबंधिताने ही माहिती एकत्रित गोळा करण्यासाठी वापरण्यात येणारी आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल, तसेच SMS व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठविण्यात येईल. तुमचा हा जो फॉर्म आहे तो ऑफलाईन पूर्ण अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे. त्यानंतर तिथून ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला ही पावती तुम्हाला प्रदान करण्यात येईल. त्यामध्ये तुम्हाला SMS येईल किंवा व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि खाली दिलेलं आहे अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती तुम्हाला या ठिकाणी ही कार्यालयीन कामकाजाकरिता पावती आहे. या ठिकाणी जो ऑनलाईन अर्ज करतील त्यानंतर त्याला नोंदणी क्रमांक जो येईल तो या ठिकाणी टाकून आणि जो अर्ज घेईल अर्ज स्वीकारण्याची या ठिकाणी स्वाक्षरी घेऊन तुम्हाला या ठिकाणी या अर्जाची पोच पावती देण्यात येणार आहे.